नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र थेट परदेशातून आपला चॅनल Life Beyond Nations यामधून परदेशातील काही विंटरमधील घडामोडी, म्हणजे हिवाळ्यामध्ये परदेशामध्ये काही ठिकाणी प्रचंड असा स्नो पडतो आणि या स्नोमध्ये इथलं जनजीवन कसं असतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करतो आहे. तर परदेशी नागरिकांची एक खासियत म्हणजे कितीही कोणत्याही कंडिशनमध्ये हे लोक घाबरून जात नाहीत, भीत नाहीत किंवा उगाच त्या परिस्थितीचा बाऊ करत नाहीत. तर आत्ता समोर बघत असाल की प्रचंड असं स्नो चालू आहे आणि या स्नोमध्येही इथलं जे जनजीवन आहे ते अगदी सुरळीत चालू आहे. गाड्या अतिशय स्लो आणि शिस्तबद्ध पद्धतीनं रोडवरून धावत आहेत. तर तुम्हाला प्रश्न असेल, बर्फावरून गाड्या चालतात कशा? तर इथलं जे गव्हर्मेंट आहे ते अतिशय कटिबद्धपणे अशा गोष्टीचं नियोजन करतं आणि ज्यावेळी इथं अशा प्रकारचं स्नो पडणार असतं तर अगोदरच गव्हर्मेंटकडून अशा प्रकारचे अलर्ट दिले जातात. तरीही नागरिक आपल्या ठराविक वेळेमध्ये आपलं जे काम आहे ते करण्यासाठी इथं येतात, म्हणजे कामामध्ये कोणताही व्यत्यय हे नागरिक आणत नाहीत. त्याचप्रमाणे गव्हर्मेंटची जी यंत्रणा आहे यासाठी काम करणारी ती रस्त्यावरती रात्रंदिवस काम करत असते. हा रस्ता त्यांनी पूर्ण लगेच स्नो पडल्यानंतर साफ करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मिठासारखा एक पदार्थ आहे जो टाकला जातो, जेणेकरून हे जे स्नो आहे ते त्याच्यावरती पडल्यानंतर वितळलं जाईल. हा व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश हा आहे की तुम्ही बघताय की प्रचंड असं स्नो चालू आहे. अशा परिस्थितीत आम्हीही आमच्या ऑफिसला गेलेलो आहे आणि ऑफिसचं काम संपवून आता आम्ही परत घरी यायला निघालेलो आहे आणि यामध्येच आम्ही या स्नोमध्ये फसलेलो आहे. परंतु ज्यावेळी ऑफिसमधील लोकांशी चर्चा करतो आम्ही किंवा या गोष्टीचा अंदाज घेतो तर या गोष्टीला ते खूप नॅचरली घेतात. म्हणजे ज्यावेळी आपण आपल्या देशामध्ये मुंबईमध्ये वगैरे असतो आणि प्रचंड असा पाऊस पडतो, ज्या धैर्यानं आपण त्या पावसाला किंवा वादळाला सामोरं जातो तर तशाच प्रकारचं वातावरण इथंही पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे मुलांची ज्या शाळा वगैरे आहेत ह्या कोणत्याही प्रकारे बंद ठेवण्यात येत नाहीत. उलट मुलांना हवामानाचा अंदाज घेता यावा, या हवामानामध्ये त्यांचं आयुष्य सुरळीत जावं, त्यासाठी या स्नोमध्ये आपण जसं पावसामध्ये लहानपणी खेळत होतो तर असं या मुलांना स्नोमध्ये खेळायला घेऊन गेलं जातं. हे स्नो आणि यावरती दिसणारा हा जो आनंद आहे हा दिसायला तितका इझी, सहज आणि सोपा असला तरी खूप असा धोकादायक असतो. म्हणजे ज्यावेळी आपण बर्फावरून कार चालवतो त्यावेळी कार घसरण्याचा चान्स खूप असतो. त्यामुळं इथं तुम्ही बघताय की क्लायमेटमुळं सध्या एक अंधार असा किंवा धुक्यासारखं वातावरण तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं पुढच्या कारवरती मागची कार आदळण्याचाही धोका असतो. त्याचप्रमाणे कार स्लिप होण्याचाही चान्सेस असतो. परंतु अशा सर्व एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये सुद्धा गव्हर्मेंटचे लोक आपल्याबरोबर काम करतात आणि जनजीवन जे आहे हे इथलं सुरळीत असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला जे आसपास झाडं दिसत आहेत तर त्यांची ही जी पानं आहेत ही पानं पूर्णपणे गळून गेलेली आहेत. तर इथं हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची पानगळती होते आणि ही झाडं मरलेल्या अवस्थेमध्ये किंवा मृत अवस्थेमध्ये आहेत की काय असंच आपल्याला याकडे पाहताना फील येतो. परंतु ही जे सर्व वृक्ष आहेत हे पुन्हा डोलायला चालू होतात आणि अजून थोड्या दिवसानंतर इथं क्रिसमसचं वातावरण असेल तर क्रिसमसमध्ये एक वेगळा आनंद आणि उत्साह असतो आणि इथले नागरिक क्रिसमसच्या दिवशीही अशा प्रकारचा स्नो पडावा अशी अपेक्षा करतात. इथं आत्ता सध्या तापमान जे आहे ते -16 डिग्री इतकं कमी तापमान आहे आणि अशा तापमानामध्ये बाहेर पडणं तर यासाठी काळजी म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट्स, ग्लोव्ज आणि जे काय प्रोटेक्टर्स आहेत ते तुम्ही घातले जातात. आणि तरीही यामध्येही जनजीवन म्हणजे काही लोक एक्झरसाईज करण्याचा प्रयत्न करतात, रस्त्यावरून धावताना दिसतात तुम्हाला, आपल्या कुत्र्याला घेऊन फिरताना दिसतात. म्हणजे या गोष्टी ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी खूप कुतूहल वाटतं, कारण अशा एक्स्ट्रीम कंडिशनमध्येही ही लोकं अगदी रोजच्या दिवसासारखं आयुष्य जगत असतात. आपण या गोष्टी तितक्या इझिली करू शकत नाही, परंतु हे लोकं तितक्या इझिली करतात. आणि या लोकांचे खेळही ऋतूनुसार बदलतात. म्हणजे स्नोमध्ये या लोकांचे आईस कॅसल असेल किंवा स्नोमध्ये स्नो स्केटिंग असेल, म्हणजे बर्फामध्ये खेळणारे जे खेळ आहेत ते लोकं ह्याच्यामध्ये खेळतात. इकडचं वातावरण हे अतिशय स्वच्छ आणि प्रसन्न असल्यामुळं इतक्या प्रचंड थंडीमध्ये सुद्धा आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. इथली हवामान डिटेक्ट करणारी जी यंत्रणा आहे ती अतिशय अतिशय क्लिअर आणि कन्साईज असा मेसेज तुम्हाला देते. म्हणजे आज सकाळीच 9 वाजता शाळेतून अलर्ट आले की मुलांची शाळा, लहान मुलांची शाळा जी आहे ती ठराविक वेळेपेक्षा अगोदर अर्धा तास सुटली जाईल. जर तुमच्या बसेस असतील त्या लेट झाल्या तर तुम्हाला इथल्या शाळेमार्फत फोन कॉल्सद्वारे इमिडिएटली नोटिफाय केलं जातं. तर अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही जी परदेशातली मंडळी आहेत हे इथलं जनजीवन जाग्यावरती आणण्याचा प्रयत्न करतात. इथं रस्त्यावरती माणसं कमी आणि यंत्र जास्त असं काम करताना दिसतात. आज रात्रभर 11 ते 16 इंच इतका स्नो इथं पडणार आहे, त्यामुळे पूर्ण रात्रभर हा बर्फाचा सोहळा असाच चालू राहील. आणि तुम्ही बघू शकताय की एवढ्या ह्याच्यामध्येही इथले नागरिक आहेत कुठलीही घाई गडबड न करता ट्रॅफिकचे नियम फॉलो करत आहेत. त्यामुळे इथलं जे जनजीवन आहे ते अतिशय सुंदर आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नाही ते सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह.